तर प्रथमतः सगळ्यांना जय शिवराय. तर आज आपला नवीन ब्लॉग शूट करायचा आहे. तरी आज ब्लॉग मध्ये तुम्हाला हे दाखवणार आहे की बाबा आमचं गाव कसं आहे, गावामधील देवस्थान आणि गावाच्या साईडतील तलाव, तसंच ग्रामपंचायत दाखवणार आहे. आणि बरेचसं काय तुम्हाला गावातले तज्ञ माणसं त्यांच्याशी भेट करून देणार आहे. तर चला बघू, let's go. तर बघू शकता मित्रांनो, हे जे दिसतंय ना दुरून आपल्याला, ते आहे देवीचं मंदिर. तर आपण बरेचसं जवळच आलो होतो आपण देवीच्या मंदिराच्या. तर चला आपण दर्शन घेऊ प्रथमतः आधी. तर तुम्ही बघू शकता की आमच्या गावातील प्रसिद्ध असे देवी आहे. तर या देवीची वेडी जर भक्ती कोण करीत असेल तर हा व्यक्ती करतोय. तर ह्या व्यक्तीपासूनच आपण देवीचा काय इतिहास आहे, त्या बोरगावच्या देवीचा आणि बोरगावकरांचा काय इतिहास आहे ते आपण यांच्याकडून ऐकूया.
हे देवीचं मंदिर जे आहे ते पुरातन काळापासून आहे. कुठले लग्न कार्य असेल, शुभ कार्य असेल तर आधी ह्या देवीची बोरगाववासी पूजा करतात, मग नंतर कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करतात. ही तुळजापूर जे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं एक ठाण म्हणजे हे तुळजापूरचं बोरगावचं ठाण आहे. अशा ह्या देवीचा महिमा, हे जागृत देवस्थान आहे. जसं आपल्या गावामध्ये अनेक देवस्थानामध्ये हे मेन देवस्थान मानलं जातं. नवरात्रात मोठे उत्साह होतात. इथं भाविक भक्त लांबून आसपासच्या खेड्यातून भरपूर लोक इथे येतात. पण ह्या देवीचा महिमा त्या आसपासच्या खेड्यामध्येही गाजलेला आहे. अशी आमची बोरगावची आई तुळजाभवानी आहे.
तर माझी अशी इच्छा आहे की माझ्या फॉलोअर्सना की तुम्ही बोरगावला यावं, या देवीचं एक वेळेस नक्की दर्शन करा. तर बरेचसं मंदिर मोठं दिसतं, जरा थोडं दावता का मंदिर फिरवून वगैरे? तर हे काय आहे नेमकं, हे म्हणजे जे दिसतंय माग पॅक पूर्ण?
हे देवीसाठी ते पहिलं मंदिर बांधण्यासाठी केलं होतं, पण त्यानंतर काही भाविक भक्तांनी हे मंदिर तिथं ठेवलं. आणि पाठीमागे आपण जे काही वस्तू ठेवतात, म्हणजे नवरात्रात समजा कोणी मुक्कामाला आले त्यांच्या राहण्याची सोय म्हणून, पुजाऱ्यासाठी ते राहण्याची सोय म्हणून हे मंदिरासाठी बांधलेलं आहे.
तर असं आहे, म्हणजे थोडक्यामध्ये नवरात्राला जे उत्सव होतात त्या उत्सवासाठी लागणारं जेवढं साहित्य आहे ते साहित्य वगैरे आणलेलं जे असतंय ना, ते पूर्ण हे साहित्य इथं ठेवतात. आणि हे मध्ये जे पालखी सारखं दिसतंय ते हे नेमकं पालखीच आहे का?
हे हा, नवरात्रामध्ये जेव्हा पौर्णिमा असते त्या पौर्णिमेमध्ये देवीची पालखी काढली जाते. चैत्र पौर्णिमा असेल, नव्याची पौर्णिमा असेल, आता दसऱ्यातली पौर्णिमा असेल, त्या पौर्णिमेला पालखी काढली जाते.
तर हे आहे इकडे एक देवीचं मंदिर आहे ना, तर हे कोणत्या देवीचं मंदिर आहे?
हे येडेश्वरी देवीचं मंदिर आहे.
हा, तर येडेश्वरी देवीच्या मंदिराची थोडीशी माहिती ही पण आपल्यासाठी चांगलीच असणार आहे. तर आपण आता देवीच्या नवीन मंदिर म्हणजे जुनच आहे, येडेश्वरीचं मंदिर आहे असं सांगतात ते. तर आपण त्या मंदिराची थोडीशी माहिती घेऊयात आणखीन.
हे आपण बघितलेलं आता तुळजापूरचं मंदिर. त्यानंतर हे येरमाळाचं देवस्थान असलेले येडेश्वरी मंदिराचं ठाण या बोरगाव काळेमध्ये, म्हणजे आई तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून येरमाळाच्या येडेश्वरीला मान आहे. अशी ती येरमाळ्याची येडेश्वरी तिथे हे मंदिर बोरगावमध्ये स्थापन केलं आहे. त्यानंतर तिकडे पाहू शकता हे रासनची देवी, ही पण रासनच्या देवीचं ठाण आहे. हे रासनच्या देवीचं मंदिर आहे.
तर बघू शकता तुम्ही, असंच हे मंदिर बघायला गेलं तर असं खूप छान आहे. आणि इथं नवरात्राच्या वेळेस आपण एकदा नक्की भेट द्यावी. आणि हे जे आहे, हे जे बांधकाम केलेलं आहे, हे कशासाठी केलेलं आहे?
हे नवरात्रामध्ये जर पाऊस आला समजा, पावसाच्या टायमिंगला कार्यक्रम कोणते मोठे उत्साह असले तर त्या ठिकाणी पावसाच्या निमित्त आपण कोणतेही कार्यक्रम त्यामध्ये सभागृहामध्ये करू शकतो.
आणि हे